नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Udgir तालुक्यात सर्वत्र हनुमान जन्मोत्सव साजरा. Lokadhikar Newsचे उदगीर तालुका प्रतिनिधी लक्ष्मीकांत मुळे यांनी पाठवलेला वृत्तांत. उदगीर तालुक्यात सर्वत्रच हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. उदगीर शहरात, उदगीर तालुक्यातील प्रत्येक गाव, वाड्या, वस्ती, तांड्यावर हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सर्वच ठिकाणी हा जन्मोत्सव साजरा करीत असताना सूर्योदय होताच गुलाल पुष्प उधळण्यात आली. लहान बालके, वृद्ध महिला, पुरुष व युवक यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. बहुतांश ठिकाणी कीर्तन, भजन आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाचा लहान थोर, महिला, पुरुष सर्व भक्तांनी मनोभावे आनंद घेतला. Lokadhikar News, Udgir.